नमस्कार सर, मी K B news Marathi channel करून मी वैजापूर येथे बस स्टॉप ठिकाणी आलेली आहे.
नमस्कार.
तरी आता मध्ये एक वाईट घटना घडलेली आहे, तरी पण आपण पब्लिकसाठी बसस्टँडमध्ये कशी सुरक्षा मय महिलांकरता दिलेली आहे आणि इतर जनतेकरता तुम्ही कशा पद्धतीने नियोजन केलेले आहे बस स्टॉपचे, तुमची थोडीशी मला माहिती हवी आहे, माहिती द्यावी. सर, प्रथम आपण आपला परिचय सांगा.
नमस्कार, मी K,B जाधव, वाहतूक नियंत्रक, वैजापूर आगार, वैजापूर एस टी स्टँडवरती ड्युटी करतो. गाड्याची माहिती सांगणे, त्याच्यानंतर जे महिलासाठी जे वाईट घटना घडत आहे त्यासाठी वारंवार माईकमध्ये अलाउन्सिंग करणे, त्याच्यानंतर त्याच्यानंतर आमच्याकडे सुरक्षा रक्षक आहे, सुरक्षा रक्षकाला सूचना देतो आणि येणारे जे महिला आहे त्यांना सहकार्य करतो. बस काय म्हणतो.
एक एक मिनिट. सर, इथून पुढे जे काही आहे तर तुम्ही तुमच्या बस स्टॉपच्या माध्यमातून कशा प्रकारे जनतेकरता सुरक्षता यंत्रणा राबवणार आहेत?
तर त्यासाठी आमच्याकडे सुरक्षा रक्षक असतात, सुरक्षा रक्षक असतात त्यांना वारंवार सूचना देणे, अलाउन्सिंगमध्ये सूचना करणे, त्याच्यानंतर योग्य ती योग्य पद्धतीनं मार्गदर्शन करणे, असे उपाययोजना आमच्या चालू आहे. आणि त्या हिशोबानं आता जे का परवाच्या दिवशी जे घटना घडली त्या घटनेचं दखल घेऊन आम्ही सुरक्षेची काळजी घेत आहोत.
सर, तुम्ही शासनाकडून तुमच्या बस स्टॉप आणि वैजापूरच्या बस शाखेकरता कोणत्या प्रकारचे सहकार्य मागू इच्छिता किंवा पोलीस नियंत्रणाचे पोलीस स्टेशनचे तुम्ही कर्मचारी वगैरे इथं कशा प्रकारे सहकार्य मा मागायची इच्छा आहे तुमची?
पोलीस कर्मचाऱ्याचं संरक्षण आम्हाला पाहिजेच आहे. कधी मिळतात कधी येत नाही, ते अधूनमधून येतात आमच्याकडे. आता सध्या इथं अवेलेबल आहे आपले होमगार्ड हजर आहे, पण मग असे नियमित राहत नाही आहे. आणि गर्दीचं श हे जर म्हणलं तर सकाळी नऊ साडेनऊ नंतर ते चार वाजेपर्यंत स्टँडवरती शाळेचे विद्यार्थी, मुली या सर्व गर्दी असते. त्यावेळेस जास्त गरजेचं असतं, तर त्यावेळेस जे इथं स्टँडमध्ये चोऱ्या होतात, त्याच्यानंतर महिलाला छेडछाड करणारे पण काही लोक दिसून येतात अधूनमधून.
Thank you sir. Thank you sir. तुम्ही खरोखर खूपच मनापासून एक जनतेचे एक उत्तम असे नागरिक म्हणून तुम्ही खूप छान आज तुमचे विचार सांगितले. नक्कीच शासन तुम्हाला आणि तुमच्या कर्मचाऱ्यांना आणि बस स्टँडला सुद्धा सहकार्याची भावना ठेवेल आणि तुम्ही जे दिलेले दोन शब्द जे सांगितले आहे ते खरोखर अमूल्य असे शब्द आहे. याबद्दल मी तुमचे खरोखर आभार व्यक्त करते. Thank you, धन्यवाद. हॅलो, मी K B न्यूज चॅनल मराठीमधून महाराष्ट्र राज्य मी पत्रकार संघ तर्फे इथे वैजापूर बस स्टँड येथे मी आलेली आहे. तरी इथे नियुक्त असलेले पोलीस यांची आपण ओळख घेऊ आणि यांचे इथले कार्य बघू की हे बस स्थानकला कुठल्या प्रकारचे सहकार्य आणि यांची ड्युटी कशा विषयी हे व्यवस्थित चोख पार पाडतात. नमस्कार, आपण आपला परिचय द्यावा.
मी योगेश बाबासाहेब वगैरे,
हे हातात घ्या. एक मिनटं बोला, आता तुमचा परिचय द्या.
राहणार वैजापूर, बस स्टँड येथे ड्युटी करतो.
पूर्ण कशा प्रकारे ड्युटी करता तुम्ही सांगा ना. एक मिनिट थांबा. तुम्ही जी काही आता इथं ड्युटी करताय तर त्याबद्दल इथं लोकांना, येणाऱ्या जनतेला कशा प्रकारे सहकार्य करता?
सांग ना, हे ट्रॉफिक वगैरे. ट्रॉफिकमध्ये समजा घाबरून जास्त.
ठीक आहे. नमस्कार, मी अजून दुसरे जे काही एक पोलीस आहे त्यांच्याशी मी जरा थोडीशी चर्चा करू इच्छिते. सर, तुम्ही द्या थोडीशी बाईट.
अ, माझं नाव सागर ठाकरे.
तुमचं नाव सांगा.
अ, मी ते जनता सुरक्षेसाठी होमगार्डतर्फे कार्य करत आहे आणि येथील सुव्यवस्था व शांतता राखण्यासाठी आम्हाला इथे नेमलेले आहे.
एक सर, thank you. तुम्ही खूप छान बाईट दिलेली आणि तुमचे जे कर्तव्य आहे ते तुम्ही चोखपणे पार पाडताय. Thank you very much. आपण वैजापूर बस स्टॉप येथील चालक ड्रायव्हर यांच्याशी थोडीशी चर्चा करणार आहोत. सर्वात प्रथम मी त्यांचा परिचय विचारते. सर, तुमचा मला परिचय द्या.
नाव सांगा.
माझा परिचय विलास मोतीराम बागुल, मी चालक आहे. माझे बॅच नंबर सहाशे सत्याहत्तर.
सर, आत्ताच नुकतीच वाईट एक पुन्हा येथे वाईट घटना घडलेली आहे. त्या घटनेच्या विषयी तुम्ही जनतेला काय सांगू इच्छिता?
जनतेला हे सांगू इच्छितो का ज्याची त्याची काळजी घेणे आणि तिथं सिक्युरिटी पण राहतात, सर्व राहतात. आपले जबाबदारी आपली असते, आपण आपली आपली जबाबदारी घेणे व एस टीला सहकार्य करणे.
ठीक आहे, thank you.
अ, एक मिनटं अ, भैया, तुम्ही थांबा. आणि तुम्ही वैजापूर येथील अ, सुसज्जित ना नागरिक आहे आणि समाजकर्ते क- कर्ते सुद्धा आहेत, तरी आपण अ, थोडासा एक अ, बाईट द्यावा आणि आपला परिचय द्यावा की वैजापूर येथील बस स्टँड येथे कशा प्रकारची सुरक्षितता आणि महिलांकरता कसं कार्यक्षेत्र इथं हवं आहे. सर्वात प्रथम तुम्ही परिचय द्या.
माझं नाव शेख फैयाज आणि बसस्टँडला चांगलं सेवा हे आणि ते पोलीस वगैरे सगळे हजर राहतात. लफड्याची काही गुंजाईश नाही.
त्या बा इकडे बोला, इकडे बोला.
इकडे काही गुंजाईश म्हणजे नाही आहे. चांगली अजून सेवा दिली तर जरा चांगलं होतं. कॉलेजचे मुली वगैरे येतात, जातात, त्यांचे जे आपले
चला.
बोल.
हॅलो, इथं अजून काही वे- कॉलेजच्या मुली महिला जमलेल्या आहेत. मी थोडंसं त्यांच्याकडून या जे काही अ, घटना घडलेली आहे त्याविषयी अ, मी त्यांना हे करते. अ, जर बा प्रथम सर्वात प्रथम तुझं नाव सांग, तू काय करते ते सांग आणि जी काही वाईट घटना सध्या घडलेली आहे त्याविषयी तुझं काय मत पडतं की पुन्हा येथे जे काही आता अ, वाईट घटना घडलेली आहे का एका मुलीचा अ, अ, म्हणजे एस टी मा एस टीमध्ये रेप करण्यात आलेला आहे, तर त्याविषयी अ, तुझ्या तुझे काय प्रश्न आहे शासनाला?
माझे नाव प्राप्ती सोमनाथ चव्हाण. मी वाघला गाव येथे राहते. मी इथं आता सध्या मी क्लासेस करते इंग्लिशचे. जे काही इथं बसमध्ये घडलं हे चांगलं नव्हतं आणि असं घडायला नव्हतं पाहिजे. हे चुकीचं आहे ते पण बसमध्ये पब्लिक पब्लिक प्लेसमध्ये असं करायला नव्हतं पाहिजे. आणि त्यांना तर चांगली शिक्षा व्हायला पाहिजे असं माझं मत आहे.
हो, धन्यवाद बेटा, तू खूप छान तुझी माहिती दिली, कारण तुझं मत तू तू शासनापर्यंत नक्कीच आम्ही पोहोचणार.
Thank you.
हां हां. अ, एक मिनिट, आज अ, आपल्यासमोर अ, बस स्टँड येथे एक अ, प्रवासी आलेले आहे, त्या ताईंचा आपण एक परिचय घेऊ आणि त्यांच्या अ, कितपत महिलाविषयी भावना दुखावले गेलेले आहे या त्यांच्याकडून आपण अ, माहिती करून घेऊ. ताई, तुमचा परिचय द्या आणि अ, जी काही घटना झाली त्याचा
मी निशा भालेराव, मी वैजापूर येथून बोलते. जी ही जी घटना घडली आहे महिला बलात्काराची, ही अतिशय चुकीच्या ठिकाणी आणि पब्लिक प्लेसमध्ये जर असं होऊ राहिलं तर महिला ही कुठेही सुरक्षित नाही आहे.
आप बोलेंगे, वो जो वो बात करेंगे उनको बुलाओ.
जी महिला जर पब्लिक प्लेसमध्ये सुरक्षित नाही ती एकांतात तर कधी सुरक्षित राहू शकत नाही. तिला संरक्षण पाहिजे महिलेला. त्या हा जो व्यक्ती आहे ना, त्याला खूप मोठी शिक्षा झाल्याशिवाय ह्या गोष्टीला, बलात्काराला, अत्याचाराला कुठेच कुठेच थांबणार नाही ह्या गोष्टी. याच्यासाठी तुम्ही जे जे याच्याकडे बघणार आहे त्या तुम्ही त्याला चांगली शिक्षा द्यावी.
Thank you ताई. खरोखर तुम्ही एक चांगल्या प्रकारे मला.